परेशान आहे. तिथले सगळे वाहनं जर एकाच दिवशी बाहेर निघाली घरातून, मुंबईच्या प्रॉपरचे वाहनं एकाच वेळेस जर बाहेर निघाले एकाच दिवशी, तर त्या मुंबईला मुंगी जायला सुद्धा जागा मिळणार नाही. याच्यासाठी शासन खूप बारकाईने विचार करायले. अशी त्या ठिकाणची पूर्वीचीच परिस्थिती आहे. जगात कुठंच एवढं वर्दळीचं शहर नसेल एवढं वर्दळीचं शहर आणि जगाची आर्थिक राजधानी म्हटलं तरी मुंबईचं नाव आहे. आणि मुंबई का निवडली तर याच्या पाठीमागची फार मोठी कारणमीमांसा आहे. बारीक सारीक चटकन म्हशीला मारून सने हाल्या हाल्या म्हणल्यानं ती म्हैस काही चारा खायचं सोडीनं झाली, पिकामध्ये ती चरतच राहिली. कणकण कणका बसला तर तिच्या लक्षात आले की बा आत्ता कुठेतरी आपलं चुकलंय, या पिकामध्ये खायचं आपलं काही काम नाही. शासनाची तशीच परिस्थिती झाली, गेंड्याची कातडी यांना अंगावर वळण्यासारखी परिस्थिती झाली. या शासनाला खरंच झोपातून जर उठवायचं असेल तर मुंबई गाठणं अतिशय आवश्यक झाली. शासनाला त्या ठिकाणी नाकी नऊ येणार आहेत आणि त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही, म्हणून सगळे मुंबईला जाणं अत्यंत आवश्यक झालंय. मुंबई म्हणलं शासन दाखवीच जरी नसेल, आतून खूप पोखरलेलं आहे. वेगवेगळ्या क्लुप्त्या शासनानं वापरून पाहिल्या, वेगवेगळे फंडे वापरून पाहिले. आपण रोज आता माध्यमातूनही पाहायलो, परिस्थिती मुंबईला येऊ नये याच्यासाठी शासन वेगवेगळ्या उपाययोजना आयोजन करण्याचा प्रयत्न करायले, परंतु या सगळ्या उपाययोजना आतापर्यंत फेल गेल्या आता. आणि याच्यानंतरच्या शासनाचे जे काही विषय असतील, आरक्षण दिल्याशिवाय पर्याय असणार नाही करणार आहे. आपण आंतरवाली सराटीला गेलो, या ठिकाणी काही जणांचं म्हणणं आम्हाला भाषणच ऐकायला मिळालं नाही. भाषण ऐकायला गेलोच नव्हतो. आपण आंतरवाली सराटीला याच्यासाठी गेलो होतो, त्या ठिकाणी जे ड्रोन कॅमेरा फिरू लागला, दीड कोटी लोक तिथं मोजायचे होते आणि नक्कीच आपल्या उपस्थितीमुळं त्या ठिकाणच्या त्या सभेला आतापर्यंत व्यत्यय झालेला आहे. जगातली सर्वात मोठी जर सभा असेल भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर, तर या देशातली मला वाटते आंतरवाली सराटीची ही पहिली सभा असेल. ज्या ज्या वेळेस धर्मावर ग्लानी येते, ज्या ज्या वेळेस आता या ठिकाणी समाजावर ग्लानी आली, तर एखाद्या आताच मला वाटते गजाननने सांगितलंय की कोणती तरी एखादी शक्ती पुढे येत असते. आदरणीय जरांगे पाटलाच्या माध्यमातून आपल्याला सर्वसामान्य कुटुंबातलं एक नेतृत्व ज्यांनी की जागतिक रेकॉर्ड ब्रेक केलंय, ग्रीनिज बुकामध्ये नोंद झाली, ही आपल्यासाठी सगळ्यासाठी अभिमानाची बाब आहे. आपलाही त्याच्यामध्ये खारीचा वाटा होता. याही वेळेस आपण आज जरी पेटलो नसेल तर दोन दिवस आपल्याकडे आहेत. आपल्याला घराघरामध्ये जाऊन सने हे सगळं करावं लागेल. बैठक याच्यापेक्षा वेगळी जर घ्यायची असेल दहा अकराच्या टायमामध्ये उद्याचा दिवस सोडून परवाला एक आणखी चांगल्या पद्धतीची बैठक इथंच दुर्गामाता मंदिराच्या परिसरात, रात्री जर जमत नसतील तर यायला आता सगळ्याच्या लक्षात आणून देऊन सने उद्याच्या दिवस वातावरण निर्मिती करून परवाला एखादी जर बैठक आयोजित केली त्या दिवशी कोण्या पद्धतीनं जायचंय याही विषयावर आपले जर काही मतं असतील त्याच्यामध्ये प्रत्येकाला विचार मांडण्याचे अधिकार आहेत.
चांगलं मोठी बैठक. हो, हो.
बाकीच्या विषयावर अधिक बोलण्यापेक्षा आरक्षणाची गरज का आहे हेही विषय आता आपल्या पुढे आलेत, याच्या अगोदरही आपल्या पुढे आलेले आहेत. आपल्याला आता उद्या जायचे कोण्या पद्धतीनं, मागचं रेकॉर्ड आपल्याला मागच्यापेक्षाही रेकॉर्ड ब्रेक करायचे, गावातून जास्तीत जास्त संख्या जावावंच लागेल आपल्याला, नाहीतर आपल्याला आयुष्यभर येणारी पिढी सुद्धा माफ करणार नाही. प्रत्येक घरातलं किमान एक तरी याला शपथच खावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला भविष्यामध्ये समाजही माफ करणार नाही, आपलं मनही आपल्याला साक्षी देणार नाही की आपण या लढ्यामध्ये नव्हतो. ही शेवटची लढाई आपल्याला म्हणावं लागेल. याच्यानंतर काम करणार माणूस कोणी उभं राहणार नाही, कारण एवढे मोठे प्रयत्न केल्याच्या नंतर जर आपलं सहकार्यच मिळत नसेल या विषयाला, आणि आपण आपण काय म्हणायलो, जसं ती राजाची गोष्ट आहे की गावामध्ये अभिषेक ठेवलाय आणि मग प्रत्येकानं दूध आणून टाकायचं हौदात, प्रत्येकाला वाटायला आपलं काय ओळखू येणार आहे, आपण त्याच्यामध्ये पाणी मिसळून टाकलं तर पण हौदात सगळं पाणीच झालं, असं पाणी व्हायला नको. आपण नाही गेलं तर काय होणार आहे, काही होणार काही नाही, पण आपली सभा त्या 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 ठिकाणचा मोर्चा यशस्वी होणार नाही हेच त्याच्यामुळे होऊ शकते. आयुष्यभर बोंबलत बसलं तरी परत मला वाटते या राज्यामध्ये कोणी उठणार नाही, कारण एवढे प्रयत्न करून जर आपल्याला सक्सेस मिळत नसेल त्याच्यामध्ये, म्हणून हा लढा अत्यंत आपल्याला निर्णायक राहणार आहे. जायचंय कसं यावर आणखीन गांभीर्यपूर्वक चर्चा व्हावी, का ग्रुप पाडून जायचं याच्यामध्ये, का गावातला पूर्ण एक ग्रुप करायचा आहे, परिसराचा करायचा आहे, याही विषयावर चर्चा व्हावी.
हो.
कारण वाहन किती न्यायचे, झोपायला वाहन जर लागत असेल तर प्रत्येकाला एक वेगळी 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 छोट्या छोट्या तुकड्या आपल्याच त्याच्यामध्ये आपल्याच दहा पाच तुकड्या तरी किमान करून येतो, दहा पंधरा आयुष्य तरी किंवा सहा संख्या किती होती, संख्या आपण मनावर घेतली तर होती, एकानं दोघांना करून सण हे होणार नाही.
आपलं. हं. होणार नाही.
एकट्या गजाननरावचं काही गुत्त नाही, एकट्या या ठिकाणी सुरेशरावचं गुत्त नाही किंवा राजू सरचं गुत्त नाही. प्रत्येकानं जर मनात घेतलं तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला करता येणं शक्य आहे. वातावरण दोन दिवसामध्ये आपलं होऊ शकते. आपल्याला बारकाईने या विषयामध्ये लक्ष घालावं लागेल. आणि म्हणून आपण उद्या नुसतंच उठलं की इकडं तिकडं फिरण्यापेक्षा प्रत्येकाला चेती करणं, झोपलेल्याला जागं करणं, जसं जरांगे पाटलाच्या माध्यमातून झोपी गेलेला समाज आता एक डोक्यातून काढून टाकलं होतं की बुवा आता आरक्षण मिळणं शक्य नाही, पण तुमचं आमचं एक आपल्याला या या ठिकाणी नशीब म्हणावं लागेल, आपलं भाग्य म्हणावं लागेल की आपल्याला शिवाजी महाराजाच्या नंतर समाजामध्ये एक महापुरुष या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे. त्या माणसाच्या विचारावर आपण या ठिकाणी विश्वास ठेवून सने आतापर्यंत जसा ठेवला आहे त्याच पद्धतीनं आपण विश्वास ठेवून सने उद्याच्या या कार्यक्रमात कुरुंद्यामध्ये किमान घर परत घरं किती आहेत या ठिकाणी मराठा समाजाचे घरं आपण मोजलेले आहेत, आकडे वाईज सांगता येते, त्याच्यामुळे किमान घर परत दोघं आले, तिघं असले, रिकामे असले तरी काही अडचण नाही, पण घरातलं असं घर राहू नये.
सांग.
शक्यतो प्रत्येकाला ती शपथच खावी लागणार आहे. अडचणी जमान्याच्या आहेत, शेतातले कामं आयुष्यभर संपणार नाही, वैयक्तिक कामही आयुष्यभर संपणार नाही. सहा दिवसाचा प्रश्न आहे, वीस तारीख ते सव्वीस तारीख एवढा विषय.
सव्वीस
आपण जास्तीत जास्त आंतरवाली सराटीपर्यंतही पोहोचलो किंवा त्याच्यानंतरही आणखी दहा वीस किलोमीटर पुढे पोहोचलो, मुंबईपर्यंत जायची वेळ आपल्याला येणार नाही, कारण लाईन अगोदरच पुढे गेलेली असेल, मुंबईपर्यंत टेकलेली असेल.
पुढे गेली. हां.
पण आपल्याला रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येकाला मुंबईपर्यंत जाणं होईल की नाही होईल, पण आपण त्या त्याच आपल्याला या त्या उद्देशानं आपल्याला इथून तयारी करून निघावं लागणार आहे. आपल्याला जातो म्हणलं तरी रस्त्यानं जाता येतेच की नाही की एवढी परिस्थिती मागच्या वेळेस पाहिलं ते काय एखादं एखाद्या एखाद्या कुठल्या धरणातलं पाणी जर सोडलं तर ते, ते पाण्याचा इतका आवाज येत नाही. एवढे ते वाहनं बीड आणि इकडं औरंगाबाद जे जालना संभाजीनगरचा जे बायपास होता, तर रात्री आठ वाजल्यापासून आपण त्या रांगेमध्ये लागलो होतो, तर ते सकाळपर्यंत त्या रांगा काही संपल्या नव्हत्या.
रांगेत. हां.
डबल सभा घ्यावी लागली होती.
डबल घ्यावं लागली त्याला त्या त्या ठिकाणी. आणि प्रत्येकाला सभा ऐकायला मिळत असंही काही गृहीत नव्हतं. आपली संख्या त्या ठिकाणी मोजल्या जावी. तीन कोटीचा हा शब्द दिलेला जरांगे पाटलानं तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विश्वासावर, समाजाच्या भरोश्यावर दिलेला आहे. त्याच्यामुळं आपलं प्रत्येकाचं मराठा समाजाचं कर्तव्य आहे. जमान्याची जरी अडचण असेल, वेळ खरं म्हणजे त्यानं आपल्याला खूप दिला होता. महिन्यापासून सांगितले काय कामं असतील तर आटपून घ्या, किमान समाजासाठी सहा दिवस दहा दिवस तरी द्या, आवश्यकता पडली तर दहाही दिवस लागतील, पण दहा दिवस लागणार नाही तर पण आपल्याला ते निश्चय करून या ठिकाणून जावं लागेल. त्याच्यासाठी वाटेल त्या भानगडी जरी करावं लागल्या, कुठेही काही जरी विषय असतील तर त्या विषयामध्ये इकडं तडजोड करता येईल, पण इकडं जायसाठी तडजोड करू नये, एवढीच विनंती मी या ठिकाणी आपल्या सर्वांना करतो. आपण आज एवढे जरी असेल याच्यापेक्षा चार पटीनं उद्याच्या ऐवजी मला वाटते परवा एक सकाळी नऊ साडेनऊचा टाइम ठेवावा, सकाळी सगळं सकाळी फ्रेश होऊन सने याच्यापेक्षा चार पटीनं या ठिकाणी जमून सने अधिक वातावरण तयार करण्याचा आपण नक्की प्रयत्न करू.
परवा मीटिंग. हं.
जास्तीत जास्त संख्येनं आपण गावातून या ठिकाणी निघू आणि आपण सर्व निघाल आणि नुसतं निघायचंच नाही तर प्रयत्न करायचं आपल्याला. आपण किमान प्रत्येकानं एक दहा पाच दहा पाच माणसाला जरी आपल्या जवळच्या जवळच्याला सांगितलं, मग कोणी शेतात असेल कोणी गावात असेल, ज्याला जसं जमल तसं प्रत्येकानं प्रयत्न करणं आवश्यक आहे, गरजेचं आहे. बाकीचं नियोजन कसं जायचंय, काय करायचंय, असे कॉन्क्रीट काही नियोजन त्या त्या त्याही दिवशीच्या परवाच्या किंवा आजही काही सांगता येईल.
त्या सर.
आता तुम्ही बरेचसे विषय मांडले तर बबनरावनं जे विषय सांगितले होते तर त्याही विषयावर मला वाटते तुम्ही एक दोन मिनिटं त्याच्यामध्ये आणखीन थोडं विस्तृत त्याला जर असं करून जर सांगितलं म्हणजे रूपरेषा तयार होऊन जाते.
हो.
ठीक आहे,
हा बोला की, या.
बोला ना, बोला ना.
नाही नाही, बोलायचं.
बोलायची इच्छा
मला कसं वाटतं, जसं कवी वेळ देतो तर भाषणाचा कुठेही बी
पाचशे लोक.
नाही तर उद्याशी ठेवा.
अलाउन्स मध्ये कुठेही बी. जसं एक आता माझं म्हणणं असं आहे की दोन चार दिवस आपला टाइम उरलेला आहे, त्या चार दिवसामध्ये कवीना आणि मी अलाउन्स गावानं आपल्या गाडीवर भोंगा बांधून जागृती करा.
जागृत.
उन्हाळ्यापर्यंत शेती शेतातले आखाडे फिकाडे जवळपासचे खेडेपाडे बी करू शकतो. काही आपल्याला कसे कशाची क्रियाची अपेक्षा नाही, काहीच नाही, फक्त यायनं आपल्याला सहकार्य करावं. जसं हे अलाउन्स करतात तर काल तुम्ही जिजाऊ जयंतीला आपला आपले चार पाच दिवस फुकट होता, बरोबर आहे.
हो.
तसं मग आता इथं द्यायला काय हरकत आहे का? एक भोंगे नाही दोन भोंगे आपण दोन्ही तिन्ही गाड्या बांधून फिरू. फक्त तुम्ही अलाउन्स मेमोरी मध्ये करा की कशी करा, है की नाही?
आपल्या गावात फिरलं तरी खूप झालं. उद्या
गावात सकाळी दोन चक्रा मारू, संध्याकाळी दोन चक्रा मारू, दुपारी मारू, शेतायना कान्याकोपऱ्याने फिरू जरा.
खेड्यापाड्याने जाऊ त्याला.
खेड्यापाड्याने जाऊ, खेड्यापाड्याने
फक्त आपल्या गावातच
करतील.
खेड्यापाड्याने नियोजन अगोदरच करून ठेवलेलं आहे, आपणच मागे राहिलो.
गावातच करायचं.
आपणच मागे राहिलो.
मेमोरी तर करून टाका.